पुढं ठेवा, पुढं ठेवा, पुढं पुढं. हा, त्याला नाव नाही का? हा, नवीन बनवलं काय? हा. तुम ए बारक्या, पुढे ये गोडी घेऊन.
या गोड्या बसून या.
चला या सगळे या.
हो मध्ये एक फोटो
सगळे या ना. कुठला कुठला भाजी आणि काय?
हो याचा घ्या बरं का.
हे दोन्ही होते ना?
हॅलो.
नितीन डावरे कुठे? आत्ताच आमदार केसरी पिंपरी पेंढार येथील घाटामध्ये आता आमदार केसरी बैलगाडा शर्यत झाली. आजचा शेवटचा दिवस आहे. शेवटच्या दिवशी आज तुमची बारी सर्वात आतून आलेली आहे. काय सांगाल, कसं नियोजन होतं?
नियोजन हे आमचे मित्र पिंटू शेठ सनस यांच्या माध्यमातून झालेलं आहे.
आणि बिरदवडीसाठी नियोजन झालं होतं, पण बिरदवडी कॅन्सल अचानक कॅन्सल झाल्यामुळे पावसामुळे आम्ही इकडे नियोजन केलं होतं.
पावसामुळं हा घाट कसा वाटला तुम्हाला?
घाट एक नंबर घाट होता.
कशा प्रकारचं तुमचं नियोजन झालं, काय सांगाल त्याच्याविषयी? आणि जुकाटात कोण कोण होतं, कुठले कुठले बैल होते?
जुकाटामध्ये जयसिंग शेठ अं, घेवडे यांचा बंड्या होता आणि अं, समाधान शेठ वसंतराव येळवंडे यांचा शिवा होता.
हां,
अशा प्रकारे बारी जुळून आणण्याचा योग म्हणजे पिंटू शेठ सनस.
हे बारी जुळून कसे आले? आणि या घाटात पहिल्यांदाच हे झाले आणि सर्वात सर्वात आतून बारी आली.
या गटात पहिल्यांदा मागच्या वर्षी होतं. हा, आतून बारी आहे.
कांद्याचं नियोजन कसं होतं?
कांड्याचं घेवडे यांचंच कांदा होतं. हा, त्यांचं सा तिसरीला तोच कांदा होता, त्यामुळे कांद्याची काय अडचण नाही.
कांद्यामुळंच आतून बारी आली असं नाही वाटत तुम्हाला?
हो, कांड्यामुळं.
म्हणजे अगोदरची बारी झाली ती थोडी कांद्यामुळे थोडी फसली, पण तुमची बारी एकदम अजूनही थोडी आतून यायला पाहिजे होती. काय सांगाल?
बरोबर. आता ते चार बैलांच्या याच्यावरती, बाकी काय विषय नाही. <laughs> बैलांना पळायचं आपल्याला नाही, असा विषय.
हा जो बंड्या आहे तो कुठून आला तुम्ही?
बंड्या घेवडे यांचा आहे हा, आणि शिवा आमचा असा.
हां,
घेवडे सरपंच कारेगाव यांचा बंड्या आहे.
मग हां मग शिवा कुठून आला तुम्ही?
शिवा हा आमच्या इथलाच आहे, पठारावरचाच आहे. हा इथल्या पठारावरचाच आहे.
इथल्या पठारावरचा.
पहिल्यांदा आमच्या नाव पळत होता. अं, माझ्या मुलीच्या आजीच्या नाव बारी होती, तोच पळत होता. आणि समाधान शेट यांना आम्ही बैल दिला आणि त्याचं नियोजन मीच करतो स्वतः.
त्याच्यावर अगोदर कोण कोण पळालं होतं?
त्याच्या अगोदर अं, भरपूर अं, भरपूर जण पळाली बैल. अं, देवमन पळालेला निलेश नामा यांचा लोखंडे.
लोखंडे. हां
त्याच्यानंतर गोरे, आमदार गोरे, शंभू, भरपूर बैल पळालेली अशी स्पर्धा.
हां, शंभू.
महेश लांडगे यांचा, सचिन भाई यांचा मथुर, तो पण पळाला.
कसा बैल आहे तो? हा हरण्याबरोबर पळाला, म्हणजे बऱ्याच हिंदकेसरी बैलांबरोबर पळालेला आहे
मांडेकरांचा हरण्या. बरोबर बरोबर बरोबर.
तो. आता घाटात झुकताना जरा येतो, बाकी बैल कसा आहे?
नाही, झोपताना बैल अं, थोडासा त- त्रास देतो, म्हणजे थोडा ताणवर होतो, बाकी काहीच विषय नाही. बैल बैल गरीब, लय गरीब बैल.
घरी लहान मुलां लहान मुलांबरोबर एकदम
लहान मुलं असं नाही, कोणी असं काही नाही.
बारी एकदम आतून झाली. काय काय तुम्हाला काय वाटतं?
आनंद तर खूप होतोय आणि मला सर्वप्रथम <clears throat> जे काही आजूबाजूचे सगळे आमचे मित्र सहकारी आहे, हा, त्यांचं पहिलं मी अभिनंदन करतो की त्यांच्यामुळेच हे सगळं चाललेलं आहे.
सगळे सहकारी.
त्याच्यामुळं सगळ्यांना आनंद होणं भागच आहे.
मी बैलगाडा म्हटलं तर एकट्याचं काम नाही. हां,
नाही, एकट्याचं काम नाही, हे सगळ्या सगळ्यांचं याच्यामध्ये खूप मोठं श्रेय आहे. आणि याच्या अगोदर म्हणजे खूप पहिलं शिवाबरोबर पण पळालेली आहेत. हे, अ, <clears throat> हे तापकीरांचा, बबलू तापकीरांचा पण बैल पळाला होता याच्याबरोबर, बॉक्सर, त्याच्यावरती पण चांगलं घड्याळ आलं होतं उर्षामध्ये, घाटाच्या राजाला होते. हा, आणि अ, ह्याच्या म- महेश दादा लांडगे त्यांच्या बैलाबरोबर शिवा पळालेला आहे. अ, मांडेकरांच्या बैलाबरोबर पण पळालेला आहे. राहुल गोरे यांच्या शंभूबरोबर पण पळालेला आहे. म्हणजे जे काय हा, आणि आज अ, जयसिंग शेठ घेवडे यांच्या बंड्याबरोबर पळाला आणि इथं घाटाचा राजा झालेला आहे.
आणि आज याच्याबरोबर, आज बंड्याबरोबर काय तुमच्या सगळ्या भावना?
भावना अशा, आजची वारी झाल्यानंतर सर्वप्रथम सगळ्या संघटनेला एक मनापासून आनंद झाला. चांगली नियोजन जुळून आलं, हेच अं, समाधान.
आता फायनलला दोन तारखेला कसं नियोजन असेल?
असंच याच्यापेक्षा चांगली होईल असं नियोजन करेल, याच्यापेक्षा आतून होईल नक्कीच.
सेम आतून होईल अजून. आज तुमची शिवाबरोबर बारी झाली, काय तुम्हाला काय भावना तुमच्या?
आज शिवाबरोबर बारी झाली, आम्हाला खूप आनंद झालेला आहे.
हा,
आमच्या बैलाला बैल द्यायला सुद्धा लोक नाही म्हणत होते आणि आता दोन घाट झाले. आम्ही दीड वर्ष इतका संघर्ष केलेला आहे बैलासाठी का कोणी एखाद्याला बैल माहितला ना, नाही शेट दुसऱ्या घाटाला बघू, बैल पळू द्या, गड्याला देऊ द्या, ह्या भाषेत आम्हाला उत्तर यायची. आम्ही थांबलो, आम्ही बैल पळवत राहिलो, पण आज त्याने दाखवून दिलं का माझ्या दमक आहे म्हणून.
यांच्याबरोबर कशी जुळून आली?
यांच्याबरोबर नियोजन बिरदवडीच्या घाटासाठी ठरलं होतं, पण पाऊस आल्यामुळं ते कॅन्सल झालं.
पाऊस पडला, ते नियोजन इथं फत्ते पार पाडलं हे बंड्याने आणि याने शिवानी.
हा इथं झाले. हा
तर शिवा तर बऱ्याच बैलांबरोबर पडलाय. तुम्ही आता सांगितलं की आमच्या बैला बरोबर. आता तुमच्या कशा प्रकारच्या भावना आहेत, काय सांगाल तुम्ही आता?
नाही, चांगले भावना आहेत.
हां,
बैल प दोन्ही बैल पळाले, गाड्याला आलं, आपल्याला आनंद आहे.
कांड्याचं नियोजन कसं होतं?
कांडे चांगलंच आहे, कांड्याचा विषयच नाही.
कांडा असेल चांगलं तरच बारी होती. त्याच्या अगोदरची एक बारी पाहिली, कांड्यामुळे थोडी बारी थोडी पडली, तुमची आतून आली, म्हणजे अजून आतून आले असते, काय वाटतं तुम्हाला?
हो, आम्हाला आहे ना बंड्या पुढं बऱ्याच दोन तीन घाटाला आहे ना असा प्रॉब्लेम आला की कांड पळत नव्हतं. कांड कमी झाल्यामुळं आमचं गाड्याला येत नव्हतं. त्याच्यामुळं आम्ही आमच्या कांड्यावर दोन बैल आहेत, एक रुद्रा आणि माऊली. तर माऊली हा जुकाटातला बैल आहे, तो आम्ही बंड्यासाठी कांड्यावर घेतलेला आहे. तो जुकाटात सुद्धा एक नंबरला वारी लावतो, पण कांड्यात अंतर राहण्यासाठी आम्ही त्याला कांड्यावर घेतलेला आहे रुद्राबरोबर.
आणि त्याच्यामुळे आज बारी झाली.
आणि त्याच्यामुळं ह्या दोन घाटाला आहे ना कांड्यात अंतर जेवढं पाहिजे का तेवढं आम्हाला भेटतंय.
बंड्या तुम्ही कुठून आणला?
बंड्या आमच्या पाहुण्यांकडून घेतलेला आहे.
कुठून?
हे आमचे चुलत भाऊ आहे गेवडे सरपंच, त्यांच्या गेवडे काका, त्यांच्याकडून त्यांच्या मावस बहिणीकडून आणलेला आहे.
हम्म कुठून
मुलीकडून मुलीकडून गोनवडी,
कुठून आणला तो? बनवली. कितीला आणला तो?
खाली पन्नास हजार रुपये.
फक्त?
हा, त्या पाहुण्यांनी आम्हाला ते म्हणले आम्हाला बैल हा म्हणजे गोरा होता, तापड होता, सांभाळता येत नव्हता. ते म्हणले हा लय त्रास देतोय आम्हाला. मग आमचे बंधू गेले आणि घेऊन आले.
त्यांनी या अगोदर कुठल्या कुठल्या घाटात बाहेर गेला?
त्यांनी साहेब केसरी किल्ला चरवले एक नंबरला. स्कॉर्पिओ गाडी होती, सुधीर विठ्ठल मुंगसे यांच्या वाढदिवसानिमित्त यात्रा भरवली होती. तिथे एक नंबर था मानकरी राहिला होता स्कॉर्पिओचा.
कोणाबरोबर होता तो?
त्याच्याबरोबर विनायक आबा मोरे यांचा पक्ष होता.
पक्ष होता, चांगला बैल होता हिंदी केसरी.
हा हो, चांगला होता.
तुम्ही कसं म्हणता आमच्याबरोबर कुणा कुठला बैल पळवले?
नाही नाही, त्याच्यानंतर साहेब केसरी झाल्यानंतरचा दीड दोन वर्षाचा प्रवास संघर्ष केला आमच्या बैलांनी.
हां हां, संघर्ष केला आज आणि इथून पुढं आता मग
आज एक नंबरला पळा. नाही आता नशीब
आता हे तुमची सावड पुढच्या कुठल्या घाटात पाहायला मिळेल?
नाही, चालूच राहील आता, काय अडचण नाही.
हे जुळलं आता.
हा, बैल जोपर्यंत आहे तोपर्यंत चालूच राहील.
काय
पळ ते असा पळ राहिला चालूच राहणार, काय अडचण नाही.
तुमच्यामुळे हे सगळं जुळून आलंय, काय सांगाल तुम्ही?
हा.
सतीशराव आमचे मित्र, हे आमचे सासरे बा. त्यांनी म- या सतीशरावने सांगितलं का तेवढा बैल जुळवा म्हणून मी जुळवला.
हे सगळं जुळून आणलं सगळं, म्हणजे याचं सगळं सगळं तुम्हाला आहे. <laughs> काय समा काय वाटतं तुम्हाला आता? हे तुम्ही जुळून आणलं आणि पुढचं काम त्या दोघांनी केलंय, काय स- तुमच्या काय भावना आहेत?
आनंद झालाय चांगला, समाधानी.
समाधान आहे. आता फायनलची तयारी कशी असेल?
आहे ना, आहे.
अशीच असेल एकदम जोरात. हे मोठमोठे बैलगाडा मालक आहेत आणि बैलगाडा पळवायचं म्हणलं तर एकट्याचं काम नाही आहे, तुमच्या सगळ्या सहकाऱ्यांचं सगळं त्याच्यामुळंच भारी होते. काय सांगाल तुम्ही आज?
खरं तर हे आमचं एक स्वप्न होतं. आम्ही लहानपणापासून बैलगाडा पळवतोय. आमच्या बंड्याला दीड वर्ष इतका संघर्ष करायला लागलाय की बोलू नका. ज्याला ज्याच्या का ना त्याच्या का बैल मागितला, वेळेला बैल नाही म्हणून सांगितलं सांगितलं पुढचा घाट करू हे करू, पण त्याच्या हातात होतं. बैल चापल्यानंतर पळाला, त्याच्यानंतर पुन्हा बैलाला त्रा काहीतरी त्रास झाला, बैल नाही पळाला. पण जसं आम्हाला हे मोठं कांड लागलंय, देवानी देणगी दिली, जसं कांड आमच्या बैला पुढं आलं ना तसं बैल घाटाचा राजाच होतो.
आज दाखवून दिलं त्यांनी की दीड वर्षाचा संघर्ष काय असतो ते आज दाखवून दिलं.
दाखवून हो,
कांड्याविषयी कोण बैलगाडा क्षेत्रामध्ये बैल जुकाटात असतातच चांगले, परंतु कांड्याशिवाय भारी होत नाही. काय सांगाल तुम्ही?
आम्हाला एक क्षेत्र ज्यांनी दाखवलंय त्यांचं कांड आहे. आमचे मावस भाऊ सुधीर शेठ वळसे, प्रसाद दादा वळसे, धनुदादा वळसे यांचं कांड आहे. ज्यावेळेस आम्ही फक्त फोन करील त्यांच्या बा बारी पुढं असणारं कांड आम्हाला दिले. जसं कांड बंड्या पुढं आले तसं त्यांनी स्वतःच्या बारीत सुद्धा नाही पळवलं. म्हणजे असं प्रेम आहे आणि त्या कांड्यामुळेच खरं तर आज हे आम्हाला पाहायला मिळतं.
कांड्यामध्ये कोण कोण होतं?
कांड्यामध्ये रुद्र आहे आणि माऊली,
माऊली. माऊली आणि रुद्राची कृपा आज बंड्या आणि शिवाला बरोबर पावली, बरोबर ना?
शिवाची
शेट एक मिनिट, अजून कोण बोलणार? हो, नितीश शेट या ना इकडं.
बोलू ना.
या, या. आज ही एकतर चार दिवस झाले पावसाचं वातावरण होतं, खेडची यात्रा कॅन्सल झाली आणि तिथंच तुमचं नियोजन होतं, परंतु तिथं पाऊस आल्यामुळं ते नियोजन झालं आणि ते जुळून जुळून येणार होत्या.
शेवटी या गोष्टी शेवटी या गोष्टी सगळ्या योगायोगाच्या गोष्टी असतात.
हां,
आम्ही मागचं पंधरा दिवस झाले होतं चाकणसाठी नियोजन केलं होतं बिरदवडी विन- वि- विकास शेठ नायकवडींच्या घाटावर, त्यांच्या घाटासाठी नियोजन केलं होतं, पण पावसाच्या वर त्यामुळं आम्ही कुठेतरी चुकायचो म्हणून मग हे पिंपरी पेंढार करायचं ठरलं.
आले ते आज पण आले यात्रेत. कसं वाटलं या घाटात?
घाटाचं नियोजन चांगलं आणि दैवयोगाने आमची सावड चांगली झाली, बैलांची साथ चांगली मिळाली, कांड एक नंबर मिळालं, दोन्ही बैलांची साथ एकमेकाला साथ चांगली मिळालेलं, गाड्या आतून आलं, जुळून आला, योगायोग चांगला जुळून आला.
चांगले झाले, चारी चारी नंदींचं सगळं जुळून आलं. तुमच्या सगळ्या कार्यकर्त्यांविषयी काय सांगाल?
कार्यकर्त्यांचे सगळ्यांचे मनापासून आभार. सगळ्यांची साथ चांगली मिळाल्यामुळे ह्या अशा गोष्टी घडत जातात. हे काम एका दोघांचं नसून सगळ्या संघटनेचं काम चांगलं असेल तरच या अशा गोष्टी घडत जातात. नक्कीच.
काय सांगाल, आज एक नंबर झाला बंडे आणि शिवा.
खूप आनंद झालाय. आतापर्यंत बंड्यांनी भरपूर घाट गाजवलेले आहे. एक नंबर फायनल बी झालेले आहे, घाटाचा राजा झालेला आहे, साहेब केसरी झालेला आहे. एक नंबर फायनल मारलेली आहे तिथं आम्ही. त्यामुळं ब- वर्षामध्ये आम्ही दोन वर्ष कृष्णरा ढेरंगे यांचा टायगर बरोबर अकरा झिरो नऊ झालेली या वर्षी. हा घाटाचा राजा आहे आम्ही.
शेठ पोराने सांगितलं की दीड वर्ष लय संघर्ष केला आणि काय म्हणजे असं काय घडलं होतं?
भरपूर संघर्ष म्हणजे काय झालं, बैल चापलामुळं बैल सहा महिने जा येत नाही ब- याच्यामध्ये रनिंग मध्ये. हा, आणि थोडा लंपीच्या याच्यातून गेलता बैल, त्यामुळं ए- जवळजवळ सात आठ महिने बैल आहे ना घरीच होता.
आज
त्यानंतर आम्ही घाटात आणला, बैलच कुणी देणार. हा, शेवटी आम्ही आमचं घरचंच व- एक अं, वासरू टाकलं तिथं बरोबर. हा, औषध तिथं बारा झिरो एक झाली, ते वासरू आमचे पळायचे बंद झाले आता. हा, तर काय नाही, आता तिथून पुढं आम्हाला बैलाचे बैल द्यायला लागलेले माणसं. आणि आता खूप जण मागतात, देऊ सर्वांना देऊ, असं काय नाही, कोणत्यावर राग नाही आपला बैलगाड्याच्या मालका म्हणून काय नाही असं.
पण आज मस्त जुळून आलं.
हा, आज मस्त आलं. हे हीच बारी जर ग- बिरदवडीला असती तर बा- गा- बारी एक सेकंद तोडला असता, हे मला खात्री आहे बैलांची. ही ते ना काय होतं, ही धावपट्टी ना सपाटी, सपाटीला बैलांना मोठ्या बैलांना पळायला जमत नाही.
आ- आणि आता दोन दोन तारखेला
दोन तारखेला ज- जम आता काय होईल ते कोण वर्रा. हा हा?
आता ते दीड वर्षाचा संघर्ष केलाय आणि आज त्यांनी दाखवून दिलं. मग दोन तारखेला पण
नाही नाही, बरेच बरेच घाट गाजवलेले बंड्याने असे. म्हणजे आम्ही फॉर्मला होतो जवळजवळ सहा सात महिने, असं काही नाही, बंड्याने भरपूर ला घाट गाजवलेले.
म्हणजे दोन तारखेला नेणार बक्षीस.
हा, बक्षीस न कसं राहू सर्वांच्या हे ब- बैलांच्या याच्यावर योगायोग. हा, असं काही नाही.
तुमच्यातला नम्रपणा दिसतो आणि हा नम्रपणामुळेच तुम्ही सगळे सगळे जुळवलेले आहेत लोक.
नाही का, ही जी टीम आहे यांच्यावर सर्व चालू आहे.
यांच्याविषयी काय सांगाल सगळ्या?
मी येतपर्यंत थांबली, चार वेळा गाडा गा रॅकमधून मागं पुढे घेतलेला आहे. हा, मी तर म्हणलो होतो मी अं, थोडा टाइम लागणार आहे मला, तुम्ही करून घ्या, पण पोर ऐकते नाही.
सारखे फोन चालू होते, सारखे फोन चालू होते.
हा, फोन तर चालूच असतात. आणि सर्व हे सर्व आमचा दादा आहे सुधीर वळशी, याच्यामुळं सर्व आहे ना गाडा घालणे, बैल जुळवणे, हे सर्व त्याच्याकडे असतं असं.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की
नाथ साहेबाचा चांगले सभा महाराज की सदानंदाचा येळ.
जय. येळकोट.